रविवारी खामगाव येथील JV Mehta शाळेच्या पटांगणावर महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारार्थ नेते उद्धव ठाकरे, मुकुलजी वासनिक यांची सभा आटोपल्यानंतर काँग्रेस नेते माजी आमदार दिलीप कुमार सानंदा आणि जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे नेते तेजेंद्र सिंग चव्हाण यांच्यात बाचाबाची, किरकोळ मारहाण झाल्याची घटना घडली. तर यावेळी सानंदा समर्थकांनी चव्हाण यांच्या चारचाकी गाडीचे काच फोडले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस नेते सानंदा यांनी चव्हाणसोबत बाचाबाची केली, काचेवर बुक्काही मारला, तर चव्हाण यांनी सानंदा यांना प्रत्युत्तर दिल्याची माहिती आहे. सानंदा यांच्या सांगण्यावरून कथित कुणी पठाण यांनी गाडीचा काच फोडला. काही वेळात आवराआवरी झाली. घडलेल्या या प्रकाराबाबत उशिरा रात्रीपर्यंत शहरात चर्चा होती. रविवारी Buldhana जिल्ह्याच्या खामगावात महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारार्थ मोठी सभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये शिवसेना गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महासचिव मुकुल वासनिक, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या सभेमध्ये भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी आणि विरोधकांवर आपल्या भाषणातून तुफान फटकेबाजी केली. सभा ही 2 तास उशिराने सुरू झाल्यानंतरही उपस्थित आमच्या गर्दीमुळे हीच प्रचारसभा यशस्वी ठरली. मात्र काही वेळातच याच मंचकाच्या खाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामधील दोन गटातील वाद चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले. तेजेंद्र सिंग चव्हाण यांना मंचकावरील पास देण्यात आलेली नव्हती, तरीही चव्हाण हे मंचकावर दिसून आल्याने माजी आमदार दिलीप कुमार सानंदा आणि चव्हाण यांच्यामध्ये वाद निर्माण झाला व या वादाचे पर्यवसान म्हणजे का वरून खाली गेल्यानंतर हाणामारीमध्ये झाले. तेजेंद्रसिंग चव्हाण हे आपल्या कारमध्ये बसलेले असताना सानंदांनी त्यांच्यावर हल्ला केला, तर सानंदांच्या समर्थकांनी चव्हाण यांच्या कारची तोडफोड केली. अचानकपणे झालेल्या या घटनेने मंचकातील मागील बाजूमध्ये एकच गोंधळ उडाला होता. पोलिसांनी हस्तक्षेप करीत हा वाद सोडवण्याचा प्रयत्न करीत जवानांना कारमधून बाहेर पाठवून दिले.